डॉक्टर सी डी मिश्रा, अध्यक्ष I M A Ahilyanagar. काल संध्याकाळपासून सोशल मीडियामधील डॉक्टरांवरील गुन्ह्याबद्दल व एफ I R बद्दल जी बातमी न्यूज सर्क्युलेट होत आहे त्याबद्दल आम्ही आमच्यातर्फे खुलासा करत आहे. सुरुवातीला कोविड कोविड कालावधी फार भयानक होता. कोविड हा नवीन आजार होता व त्याबद्दलची उपचार पद्धती सुद्धा संशोधनाद्वारे स्टँडर्डाईज केलेली नव्हती. शासनाने आम्हाला डॉक्टरांना कोविड सेंटर सुरू करण्याची सक्ती केली होती. आमच्या डॉक्टरांनी आपला व आपल्या सहकाऱ्यांचा जीव धोक्यात टाकून समाजाच्या कल्याणासाठी कोविड सेंटर सुरू केले व बरेच बरेच रुग्णांचे जीव वाचवले. पण बरेच गरज सर्व वैद्य मरो या उक्तीप्रमाणे समाजातील काही लोक आमची बदनामी करत आहे व समाजात चुकीचा संदेश पसरवित आहे. अशीच एक चुकीची चुकी आमच्याबद्दल चुकी चुकीची माहिती समाजामध्ये पसरवली जात आहे. ज्या पेशंटबद्दल ही माहिती पसर माहिती पसरवली जात आहे त्याच्याबद्दल इत्यंभूत माहिती आमचे डॉक्टर नितीन दाबरगोजे इथून पुढे आपल्याला सांगते.
नमस्कार. आता सरांनी सांगितल्यानुसार कालच्या ज्या काही करण्यात आलेले आरोप आहेत त्याबद्दल आणि त्या पेशंटबद्दल स्पष्टीकरण देण्यासाठी आम्ही इथे उपस्थित आहोत. दिनांक तेरा आठ दोन हजार वीस रोजी म्हणजे कोविडचा सुरुवातीचा जो कालावधी होता त्या कालावधीमध्ये श्रीयुत खोकराळे यांना त्यांच्या वडिलांना घशात दुखण्याचा व दम लागण्याचा त्रास होत असल्याने त्यांनी ग्लोबल डायग्नोस्टिक सेंटर येथे स्वतः जाऊन त्यांचा स्वतः छातीचा स्कॅन केला व पोटाची सोनोग्राफी केली. त्यामध्ये त्यांना फुफ्फुसामध्ये स्कोर बारा बाय पंचवीस आला, म्हणजे तो बऱ्यापैकी सिव्हिअर होता. म्हणून त्यांनी डॉक्टर पांडुळे यांना फोन केला व मला कोविड सेंटरमध्ये वडिलांना ॲडमिट करायचे आहे, त्यांना जागा मिळावी अशी विनंती केली. त्यानुसार डॉक्टर पांडुळे यांनी कोविड सेंटरमध्ये, त्यावेळेस फार कमी कोविड सेंटर होते, सिव्हिल अहमदनगर कोविड सेंटर व डॉक्टर बहुरूपी यांच्या हॉस्पिटलमध्येच कोविडचे पेशंट घेतले जायचे. तर पांडुळे सरांनी सदर रुग्णासाठी फोन करून कोविड सेंटरमध्ये जागा उपलब्ध करून दिली. पेशंट हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर तेथे त्यांचा कोविडचा स्कोअर बारा होताच, तसेच त्यांच्या ऑक्सिजनचे प्रमाण चौऱ्याऐंशी होते रूम एअरवर. मग त्यांना ऑक्सिजन तीन लिटरने ऑक्सिजन लावण्यात आला व त्यांना ट्रीटमेंट सुरू करण्यात आली. त्यावेळेस कोविड सेंटरमध्ये डॉक्टर झावरे हे ड्युटीवर होते. आमच्या त्यावेळेस सात सात दिवसांच्या ड्युट्या असायच्या. डॉक्टर झावरे यांनी आता त्यांना तपासून उपचार सुरू केले. दुसऱ्या दिवशी त्यांनी आम्हाला डॉक्टर बहुरूपेंकडे आम्हाला बेड उपलब्ध झालेला असून आम्हाला डॉक्टर बहुरूपे यांच्या हॉस्पिटलमध्ये आमच्या ओळखीचे डॉक्टर असल्याने आम्हाला त्या हॉस्पिटलमध्ये पेशंटला शिफ्ट करायचे आहे अशी विनंती केली व त्या विनंतीनुसार त्यांनी तिकडचे लेटर आणले, कारण त्यावेळेसचा प्रोटोकॉल होता, दुसऱ्या हॉस्पिटलचे पत्र असल्याशिवाय आपण पेशंट सोडू शकत नव्हतो असा गव्हर्नमेंटचे रूल्स होते. त्यानुसार त्या पत्रानुसार आपल्या कोविड सेंटरमधून अहमदनगर कोविड सेंटरमधून पेशंट हे न्यूक्लियस हॉस्पिटल बहुरूपी सरांकडे शिफ्ट करण्यात आले. सदर पेशंटचा उपचारादरम्यान आपण अनेक माहिती आहे, कोविडमध्ये खूप कालावधी खराब होता, अनेक पेशंट वाचले, अनेक पेशंट मेले आहेत. भरपूर रुग्णांना आपण वाचवण्याचा शंभर नाही दोनशे टक्के डॉक्टरांनी प्रयत्न केला आहे. तसाच डॉक्टर बहुरूपी यांनी पण त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे.
त्यांनी केलेले आरोप सर्व चुकीचे आहे असं म्हणणार नाही, कारण जे काही वैयक्तिक भावना असतात त्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की त्यांनी प्रसंगानुरूप जशा गाईडलाईन्स कंप्लीट नव्हत्या त्या गाईडलाईन्स ज्या काही असतील त्या गाईडलाईन्सनुसार डॉक्टर बहुरूपी यांनी उपचाराचा प्रयत्न केला होता. डेथ झाल्यानंतरही डेड बॉडी वैयक्तिक नातेवाईकांच्या हातात न देता ती महानगरपालिकेकडे सुपूर्द करावी अशा त्यावेळेसच्या सूचना होत्या. त्यानुसार त्यांनी जी काही डेड बॉडी आहे ती महानगरपालिकेच्या सुपूर्द केलेली आहे. त्यामुळे ह्यामध्ये जे काही आहे की चुकीचा जो आरोप होत आहे सर्व की जे चुकीचे कलम लावले गेलेले आहेत की बाबा मृत्यू झाला आहे डॉक्टरांमुळे किंवा त्यांचे अवयवदान जे काही अवयव आहेत तर त्याची ह्युमन ट्रॅफिकिंग किंवा अवयव अवयव ट्रॅफिकिंग केले आहे, हे मुळात हास्यास्पदच आरोप आहेत. कारण वयानुसार जर आपण पाहिलं तर त्यांचं वय पण भरपूर आहे. कोविड कालावधीमध्ये तर अवयव ट्रान्सप्लांट किंवा जे काही अवयव आहेत हे दान किंवा कोणत्याही पेशंटला ट्रान्सप्लांट सर्जरीच होत नव्हत्या, त्याच पूर्ण बंद होत्या. त्यामुळे असं कोणताही अवयव काढून कुठेही त्याचं आपण चोरी करू शकत नाही कोणतेही डॉक्टर. त्यामुळे हा पण आरोप चुकीचा आहे. ह्या सर्व आरोप चुकीच्या असल्यामुळे आणि ह्या सर्व काल पसरलेल्या बातमीमुळे डॉक्टरांची प्रतिमा निश्चितच मलिन होत आहे. त्यानुसार आम्ही I am एचे सर्व मेंबर्स आज इथे जमलेलो आहोत व डॉक्टरांची एक बाजू समाजासमोर गेली पाहिजे, नाही तर एकांगी फक्त समाजासमोर जी बातमी जाते त्यामुळे डॉक्टरांची प्रतिमा मलिन होत आहे असे आम्हाला I am एला वाटते. त्यामुळे आम्ही आज तुम्हाला हे स्पष्टीकरण देण्यासाठी इथे उपस्थित झालेलो आहोत.